आईला पोरगा म्हणतो, आई आई काय काय आणू, एक वस्त्र आण आणि एक ब्लेड आण आणि भाद्राव या रेड्याला. असं म्हणून मी मी बोललोय त्यांना बऱ्याच वेळा. पण ऐका, आई काय म्हणते, आहे आहे आई बाप ठेवून गावी पोटासाठी गेला तुर, दिन रात मला लेकरा तुझी हुरहुर. आयुष्यात परत गाणार नाही बुवा मायशी गण. फरमाईश आली तर निश्चित गा, नाही तर तुम्हाला सचिन बुवा कापणार, तुमच्या आईला कापणार, म्हणजे गण तुमचा तो तो मी कापतो. ऐका, आई बाप ठेवून गावी पोटासाठी गेला तुर, दिन रात मला लेकरा तुझी हुरहुर, पाहिली नाही नातवंडाना मी वर्षभर, त्यांना पाहण्यासाठी मन हे झालंय आतुर. अरे बाबा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये नाती ना तुला आणि लाडक्या सुनाला. इसको कहते कटिंग बुवा. बाबा तू मला काय नको देऊ, आई म्हणते तू मला काय नको आणू, फक्त माझ्या नातूला, माझ्या नातू ना, नातीला आणि माझ्या सुनला घरात घेऊन ये. That is called cutting. नाद नाही करायचा, वाद नाही करायचा, बाद नाही बुवा, बरबाद करीन. सचिन बुवा म्हणतात मला. ऐका, आता ह्या शब्दाचं सुद्धा तुम्ही भांडवल करा. हा शब्द मी असाच वापरलाय म्हणून म्हणतोय का काका. बुवांना गवळणीचं उत्तर लगेच आणि गाणं लगेच. पैसा द्या, पैसा पहिला द्या. ऐका, श्रीरामचंद्र बाबा आखाडे दादांच्या माध्यमातून हे रसाळगड जिल्हाध्यक्ष महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरी, रुपये दोनशे रुपयांचं बहारदार पारितोषिक.
आणि माझी फरमाईश, माझी फरमाईश.
तुमची फरमाईश. दबक्या पावलाने आली ती राजेश बुवाला शोभते. दबक्या पावलाने आली, दबक्या पावलाने आली माझी मालकीन झाली, आहे ना, ती त्यांना शोभते. दादांनी बक्षीस दिलंय दळवी दादांनी, त्यांना सुद्धा मानाचा मुद्रा म्हणायचा का बुवांची गवळण गवळण भागाला भाग. आज सगळा भागाकार गुणाकार बेरीज सांगितलं त्यांना माझा बाकी. आणि माझा माझ्या गाण्याला भागाला भाग तुम्ही आज द्यायचा बुवा, नाहीतर तुम्हाला सोडणार नाही. तलाव पाणीत अक्षयच्या आधी मी नेऊन तुम्हाला टाकेन, पहिलाच सांगतो. म्हणून भागाला भाग.
हा म्हणतात बुवा गवळण ऐका, फक्त उत्तर देतो आणि मग सावर सावर पदर तू वागणं सुधर तू, कितींदा सांगायचं, उतर ओझ ठरव तू तुझं कसं तुला वागायचं. ऐका ऐका, ते गवळणला म्हणतात कसं तुला वागायचं ते ठरव. मग गवळण काय म्हणते की गवळण म्हणते सातव्या अवतारी रामचंद्राच्या अवतारी, रामचंद्रांच्या माध्यमातून बक्षीस सुद्धा आलंय. रामचंद्रांच्या अवतारी तू तुझ्या दासीला वचन दिलंस, खाल्लेलं पान तिच्या हातावर थुकलंस, पण ते वचन तू पाळलंस का कृष्णा? नाही. तू काय मला शिकवतोस कसं तुला वागायचं? मग मी आता सांगतोय तुला कसं वागायचं माझ्या गवळण तू उत्तर. इसको कहते कटिंग बुवा. आणि हे मी काय म्हणतो, मी तुमच्यासारखा शीघ्र कवी नाही. तुम्ही म्हणता हे बुवा म्हणतात मला, मी एक मिनिटात लगेच गाणं लिहितो. मी एक गाणं लिहिला दोन चार दिवस लावतो, कारण आपल्या गाण्यामध्ये कुणाची माई नाही आपली चूक काढायची, म्हणून मी दोन दिवस घेतो. पण बुवा तुमचे हुशार आहे, त्याच्याबद्दल मला निश्चितपणे लगेच टाइम नाही आता. हा लावतो बक्षीस पुन्हा एकदा या ठिकाणी दळवी दादांच्या माध्यमातून. काय म्हणतोय, कोणाची देणी नाही फुकटवाणी, कोणाची देणी फुकटवाणी नाही नादाला लागायचं, कोणाची देणी फुकटवाणी नाही नादाला लागायचं, तोंडाचं पान खाल्लीस गाणं दिलं शब्दाला जागायचं, तोंडाचं घाण खाल्लीस गाणं शब्दाला जागायचं.
तोंडात पान खाल्लेस गाणं शब्दाला जागायचं, तोंडात पान खाल्लेस गाणं शब्दाला जागायचं,
कोणाची देणी फुकटची वाणी नादाला लागायचं नाही, नादाला लागायचं. अरे तोंडाचं पान तू खाल्लीस घाण दिल्या शब्दाला जागायचं, तोंडाचं पान तू खाल्लीस घाण दिल्या शब्दाला जागायचं.
तोंडात पान खाल्लेस गाणं शब्दाला जागायचं, तोंडात पान खाल्लेस गाणं शब्दाला जागायचं.
विषय ऐका, तीन मुकडे फक्त पाच मिनिटात कसे देतोय ऐका. बाकी बुवानी काही नाही बोललं, ते चिल्ड आणि चाइल्ड मधला फरक मी त्यांना समजावून सांगितलाय. ते बाकीचे बुवांना पण सांगा जाऊन. बुवा बोलले कसे की I have chilled, मग तुम्ही चिल्ड बिअर घ्या बुवा, मी सांगितलंय. म्हणून असो, तुम्ही मला माहिती आहे तुम्ही घेत नाही, तुम्ही तलाव पाणीत डुबणार, तलाव पाणी सुद्धा पाणी पियाल तुम्ही, पण बिअर पिणार नाहीत, मला खात्री आहे, मला खात्री आहे त्याची. म्हणून म्हणतो ऐका, विषयाला विषय, भागाला भाग. बुवानी सांगितले द्यायचा माझ्या भागाला भाग, तर मी तुम्हाला म्हणेन तुम्ही वाघ, तरच मी तुम्हाला म्हणेन वाघ. काय म्हणताय का? अरे कित्येक वेळा कित्येक वेळा अडवला याला, तरी हात यानं लावला दाराला. कित्येक वेळा अडवला याला. लिहून घ्या, लिहून घ्या, लिहून घ्या. भागाला ते भाग द्यायचा आहे, भाग द्यायचा आहे. भाग नाही गेला, एकान जातोय का बघा, दोघांना जातोय का, तिनां जातोय का, चारां जातोय बघा. कित्येक वेळा मी अडवला याला, तरी हात यानं लावला दाराला. पोरांनो, सोडायचं नाही या चोराला, सोडायचं नाही आज, ए आज सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या शेपटीच्या मोराला सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या.